राज्य उत्पादन शुल्क कडून गोवा बनावटीची आठ लाख एकावन्न हजार सातशे पन्नास रुपयांची दारू शिरढोण टोल नाक्याजवळ पकडली. चार चाकीसह तिघेजण अटकेत. गोवा बनावटीची दारू महाराष्ट्रासह विविध कंपनींच्या नावे चोरून विक्री करणार असल्याचा संशयितांकडून खुलासा. मिरजेच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाला गोवा बनावटीची दारू विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. तर यासाठी राज्य उत्पादन शुल्कच्या पथकाने कवठेमहांकाळ तालुक्यातील रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री ठीक साडे दहा वाजण्याच्या सुमारास मिरज ते नागज रोडवरील शिरढोण टोल नाक्याजवळ तालुका कवठेमहांकाळ येथे सापळा रचण्यात आला व गाडीचा पाठलाग करून गोवा बनावटीची अवैधरित्या दारूची चोरटी वाहतूक करत असलेली टोयोटा कंपनीची इटॉस चारचाकी वाहन क्रमांक एम एच झिरो तीन ए झेड अठ्ठावन्न छत्तीस या वाहनाची तपासणी केली असता गाडीच्या डिक्कीमध्ये गोवा राज्याकरता विक्रीसाठी असलेले व गोवा बनावटीचे गोल्डन एज या नावाचे सातशे पन्नास मिलीच्या एकूण तीनशे अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या राज्य उत्पादन शुल्कच्या पथकाने वाहनासह जप्त केले. तर हर्षद नागनाथ जाधव आणि अशोक गणेश अशोक जाधव दोघेही राहणार पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांना ताब्यात घेण्यात आले. तर याबाबत माहिती घेतली असता सदरचा गोवा बनावटीची दारू ही रॉयल स्टॅग आणि इम्पेरियल ब्ल्यू या कंपनीच्या बाटलीत भरून चोरून विक्री करणार असल्याची माहिती संशयितांकडून देण्यात आली. तर यातील तिसरा साथीदार संदेश शिवाजी पवार राहणार पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांच्या घराची झाडाझडती घेतली असता तेथे बाटल्यांची बनावट बुचे, गोवा राज्य करिता विक्रीस आणलेल्या दारूच्या रिकाम्या बाटल्या व महाराष्ट्र राज्यात विक्रीकरता असणाऱ्या रिकाम्या झालेल्या बाटल्या व काही बनावट दारू भरून ठेवलेल्या रॉयल स्टॅग व्हिस्की एकशे ऐंशी मिलीच्या बाटल्या मिळून आल्या. असा एकूण रक्कम आठ लाख एकावन्न हजार सातशे पन्नास किमतीचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्कने जप्त केला. तर तिघांविरोधात याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची माहिती राज्य उत्पादन शुल्क कडून आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी पत्रकारांना देण्यात आली आहे. सदरची कारवाई दीपक सुपे, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मिरज, शरद केंगारे, इरफान शेख, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जवान संतोष बिराजदार, स्वप्नील आटपाडकर, कविता सुपने आदींनी सहभाग घेतला. तसेच सदर गुन्ह्याचा पुढील तपास दीपक सुपे, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मिरज हे करत आहेत.